ऑफिसच्या डब्यासाठी फक्त एक चमचा तेल वापरून बटाटा मटकी आज आपण करणार आहोत. करायला खूप सोपी आहे, सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी आहे, इतकी चमचमीत बनवून तयार होते ना, खरंच एकदा नक्की करून बघा. आतापर्यंत तुम्ही कधीच अशी बटाटा मटकी टिफिनला बनवली नसेल, एकदा या पद्धतीने करून बघा. करायला खूप सोपी आहे पण खूप चमचमीत बनवून तयार होते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला छान कापून घ्यायचा आहे. जास्त बारीक किंवा जास्त जाड नका कापू, जसा मी कापलेला आहे ना तसंच आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. ही भाजी ना इतकी चमचमीत बनवून तयार होते ना, तर माझ्या मुलांना, माझ्या आहोंना खूप जास्त आवडते ही भाजी. खरंच इतकी चमचमीत बनवून तयार होते ना, खरंच एकदा या पद्धतीनं करून बघा, करायला खरंच खूप सोपी आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर कांदा आपला कापून झालेला आहे. तर इथं मी बटाटा घेतलेला आहे. तर एक बटाटा आहे हे, याचे टरफलं मी काढून घेतलेले आहेत, साल काढून घेतलेले आहेत. तर बघू शकता बटाट्याचे साल काढून झाल्यावर लगेच पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे बटाटा ना काळा पडत नाही. आता बटाटा पण आपण कापून घेणार आहोत. बटाटा जास्त बारीक किंवा जास्त जाड नका ठेवू, असंच आपल्याला बटाटा कापून घ्यायचा आहे. कापून झाल्यावर लगेचच पाण्यात ठेवायचा आहे, म्हणजे बटाटा काळा पडत नाही. आता बटाटा आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि हे बटाटा पाण्यातच ठेवून देणार आहोत. आता बघू शकता इथे एक वाटी मी मटकी घेतलेली आहे. तर मटकीला मस्त असे मोड आलेले आहेत, तर असेच मोड आलेली मटकी वापरायची, म्हणजे भाजी खूप छान होते. आता ही मटकी आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. एक वाटी मटकी घेतलेली आहे तर अर्धी वाटी आपण बटाटे घेणार आहोत. तुम्हाला बटाट्याचं प्रमाण जास्त पाहिजे असेल तर तुम्ही एक वाटी बटाटा आणि एक वाटी मटकी असं प्रमाणसुद्धा घेऊ शकता, पण मी इथं अर्धी वाटी बटाटा आणि एक वाटी मटकी असं प्रमाण घेतलेलं आहे. आता मटकी बघू शकता मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर मटकी आपण हलकीशी परतून घेणार आहोत. कधी पण कोणतीही मटकीची रेसिपी जर तुम्ही करत असाल ना तर मटकी पंधरा ते वीस सेकंदासाठी परतून घ्यायची आहे. जे मटकीचा उग्रपणा आहे ना ते निघून जातो आणि मटकीची भाजी किंवा मटकीची उसळ खूप मस्त बनवून तयार होते. इथं मी तेल वगैरे काही न टाकता हलकीशी पंधरा ते वीस सेकंदासाठी छान परतून घेतलेली आहे. तर आता मटकी आपण साईडला ठेवून देऊया. आता एका कुकरमध्ये आपण इथं मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. दोन चमचे तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कधी पण मटकी करता वेळेस ना मोहरी कधीच वापरायची नाही, तेवढं छान फ्लेवर येत नाही. कधी पण जिरं पहिल्यांदा तेलात टाकायचं, आपण मोहरी वापरणारच नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, पण एकदा अशी मटकी एकदा करून बघा. फक्त तेलामध्ये जिरं टाकायचं आहे. आता लगेचच याच्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहेत. आता लगेचच याच्यामध्ये आपण जे बारीक चिरलेला कांदा आहे ना ते पण टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल छान व्यवस्थित कडकडीत गरम करायचं आहे, म्हणजे फोडणी छान बसते. बऱ्याच बायका काय करतात, तेल कच्चंच ठेवतात, जास्त गरमसुद्धा क-, होऊ देत नाहीत, लगेच फोडणी देतात. मग तेवढं छान भाजीला फ्लेवर येत नाही किंवा तेवढी छान भाजी बनत नाही. तर तेल छान कडकडीत गरम करायचं. आता याच्यामध्येच आपण अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दहा ते बारा सेकंदासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता दहा ते बारा सेकंद झाल्यावर याच्यामध्ये किचन किंग मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धने पावडर टाकू शकता. आता याच्यामध्येच मी टमॅटो, मध्यम आकाराचा एक टमॅटो टाकलेला आहे. आता ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच आपण जे बारीक कापलेला बटाटा होता ना, ते सुद्धा बटाटा आपण याच्यामध्ये टाकला आहे आणि व्यवस्थित पंधरा ते वीस सेकंदासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस सेकंद झाल्यावर लगेच याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. परतून घेतलेली मटकीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी कोमट पाणी टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. कोमट पाणी टाकल्यामुळे काय होते, भाजीला मस्त अशी तरी येते, म्हणून कधी पण भाज्या करतावेळेस कोमट पाणी वापरायचं. पाण्याचं प्रमाण मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी पुन्हा याच्यामध्ये पाव वाटी पाणी टाकलेलं आहे. टोटल मी याच्यामध्ये पाऊण वाटी पाणी टाकलेलं आहे. ज्या वाटीने तुम्ही मटकी घेतली होती, बटाटा घेतला होता, त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी पाणी टाकायचं आहे. एकाच वाटीने बटाटा घ्यायचा आणि एकाच वाटीने मटकी घ्यायची आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण तुमचं चुकणार नाही. बारीक गॅसवर कुकरची आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. तर एका शिट्टीमध्ये खूप मस्त बटाटा आणि मटकी शिजलेली आहे. रेसिपी तयार.